मी दारेफळचा आहे, गोविंद नारायण भालेराव. आमच्या गावामध्ये दारेफळ हा रस्ता खूप दिवसापासून खराब झालेला होता. आम्हाला संध्याकाळी जाण्या येण्यानं खूप त्रास होत होता, कारण पेशंट न्यायला बी खूप त्रास होत होता, शाळेतल्या लेकरांना जायला बी खूप त्रास होत होता. आमदार राजू भैया नवघरे यांना आम्ही निवेदन दिलं की बाबा आमच्या गावाचा खूप रस्ता खराब आहे, पण भैयाने ते आम्हाला तात्काळ सांगितलं की बाबा तुमचा रस्ता मी करून देणार आणि त्यांनी ते आम्हाला रस्ता करून दिला. याबद्दल त्याचे आम्ही धन्यवाद मानतो की रस्ता खूप चांगला झाला आहे आणि भैयासाहेबाचे उपकार आम्हाला कधीही फिटणार नाहीत असा हा रस्ता आहे. हा याच्या आधी खूप आमदार झाले, पण असे नाही झाले कधी की एवढे कामं करणारे. आणि सर्वसामान्यांचे सुद्धा हा फोन उचलतात की कधीच पहिल्या फोनवर लावा बेल, फोन उचलतात, काही अडचण येत नाही. कधी काही अडचण आली तर फोन लावला तर सरळ फोन उचलतात, सांगतात असं असं ठीक आहे.